सगळ्यांपेक्षा वेगळा आहेस, खास आहेस, पण दुर्लभ योनीत जन्माला आलायस, दुर्मिळ योनीत जन्माला आलायस. तूच हरीचं नाव घेऊ शकतोस. कुत्र्याला सुविधा नाहीये, मांजराला नाही, गाढवाला नाही, वाघाला नाही, सिंहाला नाही, बैलाला नाही. बैलाला तर आपण रोज कामावर नेतो ना, त्याने कधी तक्रार केली का हो? जाम झालोय आता, पाय दुखतायत, सोमवार ते रविवार आठ दिवस काम केले, उद्याचा सोमवार आहे, सुट्टी द्या म्हटलंय कधी बैल आपल्याला? आणि ते चारच दिवस आपण आता पेरणीचे दिवस लागल्यावर जाऊ दे ना कामावर, आपण काय म्हणतो, बापरे जाम झाले, गुडघे पण जाम झाले, कंबर जाम झाली, हात पायामध्ये काही ताकदच नाही राहिली, आज नाही बाबा कणकण होतीये, बॉडी पेन होतंय, मस्त एक क्रोसिनची गोळी खातो, कडक चहा करून पितो, गोदडी पांघरून झोपतो, आज कामाला सुट्टी. स्वतंत्र योनी, फ्रीडम. म्हणून ही स्वतंत्र योनीमध्ये तुम्हा आम्हाला जन्माला घातल्यानंतर त्या परमेश्वराची, सर्व संत मंडळीची, परमपूज्य जगद्गुरुश्रींची सुद्धा अशी अपेक्षा आहे की आपण हरिनाम घेतलं पाहिजे. ते कुठे? संतांच्या सहवासात मध्ये येऊन.